धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपा निष्ठावंतांना उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र निष्ठावंतांना यंदाच्या निवडणुकीत पुन्हा ठेंगा नाखविला असून आयारामांना प्रवेश न करताच तिकीट दिले आहे. त्यामुळे निष्ठावंतांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली असून त्यांनी बैठकीत पक्षश्रेष्ठींवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अज्ञात चोरट्याने दुचाकी लांबविल्याची घटना दोंडाईचा येथील कबीरवाडी साईबाबा मंदिराजवळ घडली. या प्रकरणी दोंडाईचा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एक जण ठार झाल्याची घटना साक्री तालुक्यातील छडवेल पंगरून येथे घडली. या प्रकरणी पोलिसात चालकावर गुन्हा दाखल झाला.
देशात प्रथमच एकाच पक्षाचे नगराध्यक्षासह सर्व 26 नगरसेवक बिनविरोध होण्याचा मान मिळालेल्या दोंडाईचा नगरपालिकेच्या बिनविरोध लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ नयन कुवरताई रावल यांच्यासह सर्व 26 बिनविरोध नगरसेवकांनी आज पालिकेच्या सभागृहात जाऊन आपला पदभार स्वीकारला. यावेळी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, लोकनेते सरकार साहेब रावल, मंत्री रावल यांच्या सौभाग्यवती सुभद्रादेवी रावल, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ धरती देवरे, माजी नगराध्यक्ष डॉ रवींद्र देशमुख, बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, भाजपाचे शहराध्यक्ष जितेंद्र गिरासे यांच्यासह भाजपाचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
चारित्र्याच्या संशयावरून विवाहितेस मारहाण करून छळ करणाऱ्या पतीसह 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. सोनल रामचंद्र नंदन, राहणार पानखेडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे या विवाहितेने पिंपळनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. फिर्यादीत म्हटले आहे की सागर दगडू पगारे, जयश्री दगडू पगारे, मोठी नणंद प्रीती, लहान नणंद अश्विनी दगडू पगारे, आतेसासू वंदना साबळे, राहणार गोपाळनगर, पिंपळनेर, तालुका साक्री यांनी माझ्या चारित्र्यावर संशय घेत माईत वाईट शिवीगाळ केली. हाताबुक्क्याने मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली, तसेच शारीरिक व मानसिक छळ देखील केला. या प्रकरणी वरील आरोपी यांच्यावर पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.
shirpur ग्राहक पंचायत व तहसील कार्यालय shirpur यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय ग्राहक दिवस VV Ranthe CBSE school येथे सभागृहात साजरा करण्यात आला. धुळे तालुक्यातील खंडलाई ब येथील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये चोरी झाली. 29 डिसेंबर 2025 रोजी सकाळी नेहमीप्रमाणे सर्व शिक्षक शाळेत आले असता शाळेच्या मुख्याध्यापक कार्यालयाचे दरवाजाचे कुलूप तोडलेले आढळले.
मुख्याध्यापक व शिक्षकांनी कार्यालयात पाहणी केली असता व कपाटे पाहिली असता शाळेतील मुख्याध्यापक कार्यालयातील कपाटातून 35,000 रुपये किमतीचे लॅपटॉप व रोख रक्कम रुपये 2,000 रुपये रक्कम चोरीस गेले आढळून आले आहे. तसेच चोरांनी चोरी करण्यासाठी वापरलेला पाना मुख्याध्यापक यांच्या टेबलवर ते टाकून गेल्याचे दिसून आले. तसेच या भुरट्या चोरांचा पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
इंडियन आर्मीचे प्रशिक्षण पूर्ण केल्याबद्दल शहादा तालुक्यातील कोंढावळ येथील जवानाची गावात भव्य मिरवणूक काढून स्वागत करण्यात आले.
साक्री रोड धुळे येथील रासू गवई पंचशील वसतिगृहामध्ये धुळे जिल्ह्यातील ग्रामीण व विशेषतः आदिवासी दुर्गम भागातील विद्यार्थी वास्तव्यास आहेत. यावर्षी कडाक्याच्या थंडीमुळे विद्यार्थ्यांना हिवाळी वस्तूंची आवश्यकता असल्याची माहिती मिळाल्यानंतर मी धुळेकर संघटनेतर्फे सामाजिक बांधिलकी जपत विद्यार्थ्यांना हिवाळी वस्तूंचे वाटप करण्यात आले.
धुळे येथील वलवाडी शिवारातील स्वराज नगरातील रस्त्यांची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. गत काही दिवसांपासून याकडे लक्ष वेधण्याचे प्रयत्न जारी आहेत. असे असतानाही अद्याप ही समस्या मार्गी लावण्यात आलेली नाही. त्यामुळे नागरिकांना अनंत अडचणीचा सामना करावा लागत आहे.
तऱ्हाडी येथील स्व अण्णासो साहेबराव सोमा पाटील माध्यमिक विद्यालय व ज्युनियर सायन्स कॉलेज तऱ्हाडी येथे सिंधू अक्का क्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आला. या क्रीडा महोत्सव कार्यक्रमाचे मशाल पेटवून उद्घाटन संस्थेचे सचिव विजय भामरे व संस्थेचे अध्यक्ष सुभाष भामरे, संचालिका उज्ज्वला भामरे व संचालक प्रशांत भामरे व मुख्याध्यापक रावसाहेब चव्हाण, ज्येष्ठ शिक्षक भरत मराठे यांच्या हस्ते करण्यात आला. जळगावला महायुतीमधील जागावाटपाचा तिढा अखेर सुटला आहे. दिवसभर चाललेल्या घडामोडींमुळे राजकीय वातावरण तापले असताना उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम वेळेआधी महायुतीच्या नेत्यांमध्ये सुरू असलेल्या बैठकीत जागा वाटपावर तोडगा निघाला. यात भाजपा 46, शिंदे सेना 23 तर राष्ट्रवादी अजित पवार गट 6 जागा लढणार आहे. जळगाव महापालिकेच्या एकूण 75 जागांसाठी महायुतीत भाजप, शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यात अंतिम समन्वय साधण्यात आला आहे. याचवेळी धुळे महानगरपालिकेत मात्र भाजप सेना युतीत फूट पडली असून येथे दोन्ही पक्ष वेगळे लढणार आहेत.
जळगावात आमदार राजूमामा भोळेंना घेराव. जळगाव महापालिका निवडणुकीसाठी तिकीट नाकारल्याने भाजपमधील अनेक निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्ते संतप्त झाले. निष्ठावंतांना डावलले जात असल्याचा आरोप करत अनेक पदाधिकाऱ्यांना अश्रू अनावर झाले. दरम्यान संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी आमदार राजूमामा भोळे यांना घेराव घातला. यावेळी एका महिलेने, मामा तुम्ही बोला, एक महिन्यापूर्वी पक्षात आलेल्यांना तिकीट देत असाल तर मी हा विषय नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत पोहोचवेल, तुम्ही कुणाच्याही दबावाला बळी पडू नका, अशी हाक दिली.
जिल्हा मुख्यालयापासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या बहादूरपूर गावात मंगळवारी सकाळी एक भयानक गुन्हा घडला, ज्यामुळे संपूर्ण परिसर हादरून गेला. एका किरकोळ कौटुंबिक वादाचं रूपांतर एका भयानक घटनेत झाले, जिथे एका पतीने आपल्या पत्नीला स्वयंपाकघरात बंद केले, तिच्यावर डिझेल टाकले आणि तिला जिवंत जाळले. महिलेचा जागीच वेदनादायक मृत्यू झाला, तर तिच्या दोन निष्पाप मुलींनी त्यांची आई गमावली. मंगळवारी सकाळी 8:30च्या सुमारास ही घटना घडली. धुळे महापालिका निवडणुकीसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अनेकांनी शक्तीप्रदर्शन करून अर्ज दाखल केला. महापालिकेने सहा ठिकाणी अर्ज दाखल करण्यासाठी कार्यालय सुरू केले होते. या सहा ठिकाणी आज प्रचंड गर्दी झाली होती. त्यामुळे प्रशासनाने बॅरिगेट्स लावून रस्ता बंद केला होता. त्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली होती.
shidkheda शहरातील shirpur रोडवरील स्टेट बँकेच्या मुख्य शाखेतील एटीएम फोडून मशीनच पळवून नेण्याचा चोरट्यांचा प्रयत्न पोलिसांच्या सतर्कतेमुळे अयशस्वी ठरला. आज पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास घडलेल्या या घटनेत चोरट्यांनी संपूर्ण एटीएम मशीन उखडून वाहनात टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळेत पोहोचलेल्या पोलिसांमुळे त्यांना एटीएम घटनास्थळीच टाकून पळ काढावा लागला. या एटीएममधील सुमारे 9,69,000 रुपयांची रक्कम सुरक्षित राहिली आहे.
shidkheda तालुक्यातील विखरण येथील टाटा सोलर कंपनीतील ब्लॉक नंबर 7मधून चोरट्यांनी 5000 मीटर लांबीची कॉपर केबल लंपास केली. त्याची किंमत 65,000 रुपये असून ही चोरीची घटना दिनांक 18 ते 19 डिसेंबर दरम्यान घडली. याबाबत सिक्युरिटी ऑफिसर दादाभाई नगराळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून दोंडाईचा पोलिसात अज्ञात चोरट्यांवर गुन्हा नोंद झाला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सोनवणे करीत आहे. पिंपळनेर येथील नगरपरिषदेच्या पहिल्या नगराध्यक्षा डॉक्टर सौ योगिता जितेश चौरे यांनी आज नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपचे जिल्हाध्यक्ष बापू खलाणे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, जिल्हा सरचिटणीस किशोर सांगवी, चंद्रजीत पाटील, डॉक्टर जितेश चौरे, भाजपा उपाध्यक्ष प्रदीप कोठावदे, विजय भोसले, इंजिनियर के. टी. सूर्यवंशी, इंजी मोहन सूर्यवंशी, वसंतराव बच्छाव, धनराज जैन, माजी सभापती संजय ठाकरे, भाजपाचे ज्येष्ठ नेते ईश्वर बोरसे, पिंपळनेर ग्रामीण मंडल अध्यक्ष इंजिनियर विकी कोकणी, मंडलाध्यक्ष प्रमोद गांगुर्डे, महिला जिल्हा उपाध्यक्ष प्रास सविता पगारे, श्रीमती आजके व नवनियुक्त नगरसेवक व्यासपीठावर उपस्थित होते.